शेळ्या चोरी प्रकरणी तीन आरोपींकडून एकूण सहा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी केला जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील लक्ष्मी टाकळी इथं दोन जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरांनी लक्ष्मी टाकळी गावात शेळ्या चोरून नेल्या होत्या. बारा जानेवारी रोजी गुरसाळे गावातून समाधान बाबर यांच्या शेळ्या चोरून नेलेल्या होत्या. त्याबाबत समाधान बाबर यांनी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन इथं तक्रार दिल्यावरून अज्ञात चोराविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याबाबत सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना सोबत घेऊन उमदे येथील गावात जाऊन सखोल तपास केला असता सदर शेळ्या चोरी नावाच्या महिलांना ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता माधुरी भानुदास चव्हाण वय सदतीस राहणार माळीनगर, अंबिका सोमनाथ काळे वय अडतीस राहणार सवतगाव तालुका माळशिरस यांच्याकडे तपास करून तिसरा आरोपी उदय विजय काळे वय एकवीस राहणार सवतगाव यास ताब्यात घेऊन सदर आरोपीकडून पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या चोरीच्या गुन्ह्यातील सहा शेळ्या, एक विवो कंपनीचा मोबाईल व एक टेम्पो, रोख रक्कम असा एकूण सहा लाख पंधरा हजार रुपयेचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी सदर आरोपींकडून जप्त केला. आरोपीकडून एकूण पाच गुन्हे उघडकीस आणण्यात आलेत. आरोपी उदय विजय काळे व एकवीस राहणार सावतगाव याच्या ताब्यातून एकूण चार शेळ्या पोलिसांनी जप्त केल्या. त्या फिर्यादी समाधान बाबर यांनी ओळखलेल्या आहेत. आरोपी हा सध्या पंढरपूर तालुका पोलीस ठाणे पोलीस कस्टडीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शाजू गोसावी, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, एएसआय रमेश बनसोडे, आबासाहेब शेंडगे, सुधाकर हेंबाडे, संजय गुटाळ, सागर गवळी, महिला पोलीस चोपडे, चालक पोलीस हसन नदाफ, विलास घाडगे यांनी केले.